तर मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आज आहे सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळाची वार्षिक श्री सत्यनारायणाची महापूजा. सालाबादप्रमाणे यंदाही पूजा आहे आणि सगळी मंडळी तयारीला लागलेली आहेत. जो तो प्रत्येकाच्या वाटेला येईल ते काम करत आहे अगदी जोरात. तर ही खरी युनिटीची, एकताची ताकद मंडळी आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. मस्त व्यवस्थित मांडणी झालेली आहे पूजेची आणि पूजा चालू होतली आहे. आणि ह्या बघा बारक्या.
नाव पण सांग यांचं, काय कोणाचं काय ते.
नाव काय?
नाव सांग, नाव सांग.
नाव सांग.
शार्वी, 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 शार्वी खोत.
रवी खोत, आमच्या बाजूचा. हिरलेवाडी, हिरलेवाडी. सतीश काकाचा नात आहे ही. हिला का लक्षात?
उभी राहा ना आता, बसून काय मोबाईल जरा काय काम कर.
बाय कर, बाय.
इंद्र मंडळाला शुभेच्छा आणि पूजेला शुभेच्छा.
शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
सांग. नमस्कार कर बाप्पा.
आल्या. प्रत्येक जण वेगवेगळं आपापलं काम करता वाटून दिलेला आणि ते स्वतः मंडळाचे अध्यक्ष श्री वसंत आंगणे साहेब सहकारी. ती व्यवस्थित लिखापडी चालू आहे. तोडणकर काका असत, सावंत काका असत, कासले काका, राणे काका, नाईक काका असत, सगळे आपापली जबाबदारी चोख पार पाडतात. वेल मॅनेजमेंट. आणि मंडळी, यावर्षीचं खास आकर्षण म्हणजे काय, मोफत आरोग्य शिबिर आहे. आणि हे बघा, तुम्ही बघताय, मोफत आरोग्य शिबिर. पूजा संध्याकाळी होणार आहे आणि पूजेची तयारी झाली. कोणी कोण सकाळपासूनच एकदम टिपटॉपमध्ये आलेले असत, कडक इस्त्री मारून. मंडळी, होणारच, कारण गेले 5-6 दिवस म्हणजे महिनाभर ह्याचं प्लॅनिंग, पूजेचं प्लॅनिंग, मॅनेजमेंट सगळं सगळी माणसं व्यवस्थित करतायत आणि आज पूजा आहे फायनली. सो वेल मॅनेजमेंट आहे खरंच. सगळ्यांची साथ ही सुंदर आहे. सगळ्या सभासदांची ही एकजूट खरंच सुंदर मानावी लागेल. मंडळी, सर्वप्रथम सांगायची गोष्ट, एक दुःखद बातमी. मंडळाचे एक धडाधडीचे कार्यकर्ते श्री स्वर्गीय नंदकिशोर सावंत काका, नुकतंच त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. 30 वर्षे संस्थेसाठी, मंडळासाठी त्यांनी भरपूर मेहनत केली.
तर भेटूया पुन्हा संध्याकाळी. संध्याकाळची धावपळ असते. का चेकअप झाला बघू. हे बघा मंडळी, हे चेकअप आहे सगळं आणि गोळ्या दिल्या नियत मका करू काय चेकअप.
ही गोळी म्हणजे हा
हे बघा हेल्थ चेकअप आहे यंदा.
करून घे, करून घे. हा हा
चांगलं उपक्रम राबवलेला आहे ह्यावेळी.
हा.
तर आता थोडंसं मनोगत घेऊया आपण.
नमस्कार हो, ऐका नो.
कदम काका असत माझ्यासोबत. का कसा वाटला यंदा आपण वेगळा काहीतरी केला, म्हणजे आरोग्य शिबिर भरवलं?
त्यामुळे यावर्षी आरोग्य शिबिर, पूजेनिमित्त आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. ते सर्व व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आता सध्या चालू पण आहे. त्यामुळे सर्व वातावरण पण आनंदी आनंद आहे आणि पूजेचं पण काम चालू आहे.
ओके. तर मंडळी आता तुम्ही बघितलाच सगळं धावपळ आहे आणि हे बघा सगळेजण आलेले आहेत.
व्हिडिओमध्ये बनवतं.
हाडं चेक करायची ते.
तर यंदाचा वेगळा उपक्रम आहे. पूजा होणार आहे 4 वाजता. तर आपण माझ्यासोबत असं श्री वसंत आंगणे काका.
इथे पुरस्कार आहे, इथे पुरस्कार, तुमची हाडं दाखवा बघूया आधी, तुमची हाडं दाखवा.
काका कसं वाटतं
नमस्कार मंडळी, दरवर्षी प्रमाणे आमची सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळाची सभा हे श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली असते आणि बरंचसं आमच्या इथे प्रतिसाद असतो चांगला.
ते कोण आले?
परंतु यावर्षी आम्ही थोडी जरा
ते कोण आले?
परंतु यावर्षी आम्ही जरा ती साध्या पद्धतीत केलं आमचे, कारण काय हे जे ज्येष्ठ आणि हे संस्थेचे संपादक ही नंदकिशोर सावंतसाहेब यांचं कालच म्हणजे 19 तारीखला अकस्मात निधन झालं.
अकस्मात
आणि त्यामुळे पण त्यांचं एक होतं की ह्या जर समाजात काम करायचं असेल तर तुम्ही काय होतं काय नाही त्याचं नाही, तर पुढे चालत राहायचं आणि त्याप्रमाणे त्यांच्या धोरणाप्रमाणेच त्यांच्या ह्याला श्रद्धांजली मिळण्यासाठी आम्ही हा उपक्रम अधिक जोमात राबवला. मेडिकल कॅम्प आहे, कॅल्शियम मेडिकल, अधिक आपण जे शेअर बाजार मार्केट आहे ते शेअर बाजार मार्केटमध्ये आपली मराठी लोकं कमी असतात, त्यांना मार्गदर्शन मिळवण्यासाठी आमचे पंडित साहेब वगैरे आले आहेत, त्यांच्याकडनं पण मार्गदर्शन आहे.
त्या फॉर्म देतो तुमच्याकडे,
त्याप्रमाणे इतर ही लोकं आहेत त्यांचं आहे, त्यांच्या घरून पण आम्हाला सांगण्यात आलं की सावंत साहेबांच्या की नाही जो कार्यक्रम आहे तो जोमात झाला पाहिजे. आणि तरी पण आमच्या थोडं खंत आहेच मनात, परंतु काय करणार, जीवन आहे तिथे हे आहेच.
आणि मला वाटतं गेल्या वर्षी त्यांना सिंधुरत्न पुरस्कार
आणि सगळ्यात मोठी म्हणजे बघा कसं वेळ असतो, गेल्या वर्षी त्यांना सिंधुरत्न पुरस्कार मिळाला आणि पुरस्कार आम्ही प्रदान केला. खरोखरच ही आठवण आमची कायम राहील आणि अखंड आमच्या ते हृदयात राहतील.
ती आठवण
आणि ज्यांनी ज्यांनी या मंडळ स्थापन करण्यासाठी जे केलं, आता नाही म्हटलं तरी 32 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मंडळ त्याच जोमाने काम करत आहेत. नवीन नवीन हे कार्यकर्ते आहेत ते तयार होत आहेत आणि एकत्र येत आहेत आणि खरोखरच म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. असंच हे पुढे सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ अबाधित राहील अशी आम्ही हमी देतो त्यांना.
धन्यवाद, धन्यवाद.
तर आता माझा चेकअप आहे मंडळी, आता माझा नंबर आहे.
द्यावा आशीर्वाद आता. जणू देह ही पंढरी.
तर मंडळी, आताचा व्हिडिओ हा एवढ्यापुरतीच आहे. भेटूया पूजा झाल्यानंतर भजनास्थळी आहेत त्यावेळी. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.